जय महाराष्ट्र. मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं परत एकदा धाराशिव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत आहे. मी आपणास नम्र विनंती करतो की उद्या दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी युवा सेना प्रमुख माजी मंत्री सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, माजी मंत्री सन्माननीय युवा नेते अमित भैया देशमुख साहेब आणि त्याचबरोबर सन्माननीय युवा नेते रोहितजी पवार साहेब या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या माझं नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी सकाळी ठीक नऊ वाजता रॅली निघणार आहे. तर आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की आपण सर्वजण त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. जय महाराष्ट्र.
होगा इतिहास का ताज तू, पन्नों में रहेगा माज के.